ते तर वीस तारखेलाच द्यायला लागणार आहे. त्यांनी आत्ता दिली म्हणून त्याच्यावर समाधान व्यक्त करण्यापेक्षा समाधानी वीस तारखेलाच होईल.
जरांगे यांच्यामुळे आता शिवीगाळ करण्याची नवी संस्कृती महाराष्ट्रात उदयास येत आहे, असं छगन भुजबळांनी म्हटलंय.
याला त्याला कोणी सांगितलं रे डबड्याला उदयाला आली आणि काय झाली? तू बरळं तू कोणकडे तुला जमतं का? आणि कवा दिल्या दाखव वर्षा दिलेले तुला श्या कळत्या का? श्या म्हणजे काय असतं? हे काय एखादं आता ते नारळाचे ते वरचे कपटं काढलेले टाकलेलेच खातंय आता, हे राहत नाही आता त्याला, धेंडले लागल्याशिवाय राहत नाही ते आता.
मागासवर्गीय आयोगाचा अहवाल हा कोर्टात टिकणार नाही किंवा सरकारपुढे टिकणार नाही, अशी प्रतिक्रिया मेश्राम यांनी दिली आहे.
नाही, कायद्यानं गठीत केलेला आयोग आहे, कायद्याला कायद्याची प्रक्रिया समजते. कायदा शेवटी कायदा आहे, महान आहे. कोणाच्या प्रतिक्रियेवर कायदा चालत नसतो आणि ते मनन तसंच होतं असं नसतं आणि तसं होतही नसतं.
अंतरवाली सराटीमध्ये नागरिकांची येणाऱ्यांची संख्या वाढतीये आणि विशेष म्हणजे एक भावनिक वातावरण पाहायला मिळतंय. महिला डोळ्यातून पाणी असं काढतायत की जणू एखाद्या घरातील सदस्य जो असतो, जी घरातून सोडून जाण्याची भीती असते ना, ती भीती आता सध्या तुमच्या उपोषणामुळे निर्माण झाली आहे. म्हणजे एक भय भय भयानक भयानक वातावरण आहे. तर मग काय वाटतं तुम्हाला, ह्या महिलांना काय सांगाल तुम्ही? कारण काही महिला ज्या त्या जेवण सुद्धा करत नाहीयेत.
शेवटी
दोन्ही भूमी येतात आणि दोन्ही भूमी येतात हलता चेहरा
माया काय असती हे भारताच्या संस्कृतीनं जगाला दाखवून दिलेली. आणि जिथं एक माया लेकराचं भावनिक नातं होतं तिथं मनातून जर मानायचं मुलगा किंवा मायबाप, तर मनातून मानणारा भारत देशातला हा बलाढ्य मराठा समाज आहे. आणि ती त्यांची माया आहे की हे लेकरू आपल्याच लेकरांसाठी लढतं आहे आणि मी काय वाईट करतोय, माझ्या समाजाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून जीवाची बाजी लावून मी लढतो. कपटीपणा करत नाही, कुठं आकस ठेवत नाही, काटकसरसुद्धा करत नाही, सातत्यानं करतो. आणि एकदा एक शब्द देऊन घुसलो तर मागं सरकत नाही. हे त्यांना आता माहीत झालेलं आहे की घरातल्या सदस्य त्यापेक्षाही जास्तीचा दर्जाचं काम करतो मी, त्यापेक्षाही जास्त दर्जाचं काम करतो. समाजालाच आपलं कुटुंब मानून ते कुटुंब किती मोठं होईल राज्यातलं याच्यासाठीच प्रयत्न करतो आणि त्यांना मिळावं यासाठी प्रयत्न करून मी शेकडो दुश्मन्या पत्करल्या, हे माझ्या समाजाला माहिती आहे. त्यामुळे समाजाला माया नाही येणार, येणार कोणाला, दुसरे कोणाला येणार? आणि तो कडेलोट आहे संतापाचा. तुम्ही सत्तर वर्षे पंच्याहत्तर वर्षे फसवलं, ही समाजाचा उद्रेक आहे, ही ही कडेलोट आहे संतापाचा. कारण ज्याला आपण मोठं केलं, ज्या राजकारण्यांना मोठं केलं, तेच आज आपले पोरं बुडवायला निघायला लागले, लक्षात आलं. तुमची दादागिरी नेत्यांची कोणामुळे आहे? ह्याच लोकांमुळे. तुम्हाला कोणी आईला जर म्हणलं ना, हेच लोक भयासरून पुढे येतात हो, आणि छातीचा कोट तुमच्यासाठी करतात, आणि तो आज त्यांचेच पोरं बुडवायला निघाला. राजकारणी म्हणजे का तुला तुझ्या कुटुंबातलेच लोक घेऊन फिरावं लागते. आणि इतकी वाईट वेळ मराठी समाज यांच्यावरती आणू शकतो, इतकी वाईट वेळ हो, कारण यांना मोठं करणारच हा समाज आहे आणि त्याने ते विसरून जाऊ नये, कारण लय थोडे दिवस जवळ आले, राजकीय करिअरचा सोपडा साफ करून टाकते एवढी बलाढ्य जात या राज्यात मराठा समाजाची. कळन तुम्हाला, तुम्ही बघा पुढं पुढं काय होत आहे म्हणा.
अ, पाटील, तुम्ही मुंबई
मुंबईला जाण्याआधी तुम्ही एक इशारा दिला होता, जर आरक्षण मिळालं नाही किंवा मग आम्हाला तिकडं काही झालं तर इकडं लोकप्रतिनिधींच्या घराला वेढा घालून बसायचं. म्हणजे आता ती वेळ आली आहे, समजा वीस तारखेनंतर जर आरक्षण मिळालं नाही तर अशा पद्धतीचं पाऊल उच उचलू शकते मराठा आंदोलना आंदोलन दिशा.
म्हणजे काही दिवसां काही दिवसांपूर्वी गावबंदी झाली होती, त्यानंतर नेत्यांमध्ये एक दहशत निर्माण झाली होती समाजाची.
महिलां महिलांकडून पण महिलांकडून पण आज मागणी करण्यात आलेली आहे गावबंदीची.
आम्हाला समाजाला एक सवय आहे, आंदोलन एक करायचं सगळ्यांनी, एक कोणचंही असो, सतरा आंदोलनं नाही करायची. एकाने वेगळं तिकडं करायचं, एकाने वेगळं करायचं, एकाने रास्ता रोको करायचा तर एकाने मोर्चा काढायचा तर एकाने कुठं अमुक करायचं तमुक करायचं, असं नाही. एक रूल एकच, समाज एक हे, माझा समाज एक झाला, सगळ्यांनी एकच पाऊल उचलायचं. आणि जो समाज एका निर्णयावर, एका नियमावर, एका आचारसंहितेवर एक पाऊल उचलतो त्याच्या आंदोलनाला हमखास यश. त्यामुळं पुढचे काय रणनीती आहे, आम्ही वीसपर्यंत एकवीसपर्यंत सरकारची वाट बघू आणि आम्ही छाती ठोकूनच आंदोलनं करतो ना, जाहीरपणानंच आंदोलनाचे टप्पे पाडूनच करतो. आणि समाजालाच माझं सांगणं आहे, आपण संयमाने केलं, विचारपूर्वक केलं, आंदोलनाची मांडणी चांगली केली, आंदोलन आपण संयमानं शांततेनं हाताळलं, म्हणून सत्तर वर्षात पंच्याहत्तर वर्षात आपल्याला जे काय मिळालं नाही ते मिळालं आहे.
दोन्ही हात आहेत ना.
जवळपास सव्वा करोडपेक्षा जास्त मराठ्यांना आत्तापर्यंत आरक्षण मिळालं आहे. आपल्या मुलींना महाराष्ट्रातल्या मोफत शिक्षणही मिळालं. आता सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी राहिली. आपण शांततेत केल्यामुळे पंच्याहत्तर वर्षात सगळ्या सोयऱ्यांचा कायदा न होणारा अधिसूचना निघाली, आता त्याची अंमलबजावणी बाकी आहे. त्यामुळं होणारं आंदोलन काय होणार आहे हे वीस एकवीसच्या नंतर एका आणि ते ते त्यांच्या आठवणीत येणार आहे.
मात्र सध्या जे सध्या जे आंदोलन सुरू आहे, तुम्ही त्याच आंदोलनाची आता भाषा करताय, मात्र सध्या जे आंदोलन तुमच्या समर्थनात सुरू आहे, तुम्ही कुठंतरी या आंदोलनाच्या माध्यमातून टोळ्या टोळ्या तयार करताय असं म- भुजबळ म्हणताय.
अ, बरं पाटील,
अरे त्याला काय कळत आहे हो, दुनियाचं बुंगारी ते, त्याला कळाना वळण सगळा दिदारा करून ठेवला. स्वतःच्या ओबीसीच्या आरक्षणांचा केला, ओबीसी बांधवांचा केला, ते आता धनगर बांधवाचा केला, तेवढा लढा त्या धनगर बांधवासाठी आता लढा असता त्यांना आरक्षण मिळालं असतं. स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी तिकडे ना तुम्हाला टोळ्यान टाळ्या काय शिकतो रे.
त्याला काय त्याला काही कळत नाही, त्याला कोणचं गिन्याने मला चांगलं माहिती तो काय आहे. आता तरी गपमर सगळा दिदारा झाला समाजाचा, आता तरी गप्प पडत तू नको गोरगरीब ओबीसी बांधवाचा आणखीन तरी वाटोळ करू काही बी बरोबर तू माझ्या नादी आणखीन तरी नको लागू, तू शहाणा होय. मी किती विचार तो आणखीन लक्षातच आहे नाही तुला, फार बुडाला टेकविलं तो फार संपून जाशील नाही टपकून जाशील तू एखाद दिवशी, तू भितडा धडका घ्यायची वेळ येणार त्याच्यावर एक ना एक दिवस. कुंकडं बरळतं हे आंदोलन सुरू आहे ते आंदोलन, तुला काय करायचं? तो केला म्हणलं तो कम केलं ते, तू तुला काय करायचं ते कर. तो यावर आता तुझ्या लोकांचा विश्वास नाही, कारण तू राजकीय माणूस आहे, तू स्वतः स्वार्थासाठी त्यांचा उपयोग करतो. तू आता बोलता बोलता धनगर बांधवाचं आरक्षण घातलं, हीच लढाई त्यांच्यासाठी लढला असतं केवढी ताकद उभा राहिली असती. गोरगरिबांचं ओबीसी बांधवांचं आरक्षण खातो तू, काय आला आम्हाला टोळ्या आणि टाळ्या शिकवतो तू, आणखीन तरी मराठीत नदी लागू नको, लय फजिती होईल, लय फजिती होईल. ते याच्या महिन्यात होत असते बघा मिरच्या खाल्ल्यावर लय फजिती होईल तुला, गोळ्यासुद्धा नाही मिळणार तुला, संडास बंद व्हायचे. हां
पाटील, वीस तारखेचा तुम्ही प्लॅनिंगचा इशारा दिला आहे, वीस तारखेच्या नंतर ठरवलं जाऊ शकतं मुंबईला जाण्याचा प्लॅन पूर्ण. मात्र याआधी सुद्धा मुंबईला गेले होते, यानंतर मुंबईला जाणार, मात्र वेगळेपणा काय असेल? कारण दरवेळेला सरकारला नवीन चमत्कार दाखवावा लागतो असं म्हटलं जातं, त्यावेळेस कोणता चमत्कार दाखवताय?
लय चमत्कार आहे. तेच म्हणलं त्यांना मराठीत तुम्ही नादीत लागू नका, लोल बड बलाढ्य समाज आहे. आणि मुंबईला जाणार असं काय नाही, मराठ्यात अशी ताकद आहे की गावात आणतंय मुंबई मराठी गावात, त्याची अडचण नाही आहे. फक्त आता ते वीस एकवीसला आम्ही ठरवू, परंतु शब्द ह्योच संयमानं आणि शांततेनं आत्तापर्यंत समाजाच्या पदरात न पडलेलं पडलंय. आता अंमलबजावणी राहिली पाडायची, फक्त नियोजनबद्ध एक मागणी, एकच आंदोलन एकाच टायमाला, म्हणजे त्याचा भार एवढा पडतो पायाखालची माती नाही, वाळू नाही, फाळू नाही, काहीच राहत नाही. फक्त घाई गडबड करायची नाही, कारण आपल्या लेकराचं कल्याण करायचं आपल्याला. शांततेत संयमानं घेणारा माणूस खूप टिकतो आणि घाई गडबड जर केली तर तो माणूस जास्त चिखलात फसण्याची शक्यता असते. आणि आंदोलन चिखलात कधीच फसू दिलं जाणार नाही. जोवर हे पठ्य आहे तोवर आंदोलनाला शंभर टक्के यश आणि मराठ्यांच्या पदरात कवा गुलालच
पाटील, काही दिवसांपूर्वी गावबंदीचा
सर, दादा, आज एस पी जे आहेत ते तुमची भेट घेण्यासाठी येणार असल्याची माहिती कळते. नेमकी काय, कशासाठी एस पी येतात किंवा मग काय?
काय कारण?
नाही.
काही सुरक्षेचा प्रश्न आहे का?
अशी नाही नाही भेट घ्यायला नाही येणार,
कायदा व सुरक्षा.
प्रकाश आंबेडकर म्हणाले होते तुमच्या जीवाला धोका आहे म्हणून.
मीच बोलणार आहे त्यांच्याशी. नाही नाही आता हे बघा, आता ते धोके हे असं एवढले कामं करायचं म्हणल्यावर हे पत करून चालायला लागतं.
हम्म.
हां, आणि सगळ्याला माहिती आहे, मी घर सोडतानाच सांगितलेलं आहे म्हणून. चार मुलं आहेत, बापाला सांगितलेलं प पठ्ठे आहे हो, तिनावर समाधान मानायचं. मरायला बाहेर निघालेलं मी गोरगरीब मराठ्यांचे लेकरं मोठं करायसाठी, तर मी असल्या चिल्लर चालणार मी तसं फक्त समोर ये, हां, मग तुला कळलं आपण काय.
हम्म.
आणि खर्चाटायचा प्रयत्न केला ना, मराठ्याच्या हातात जर काही नाही सापडलं ना, मला थोडं बी खर्चटलं ना, काही नाही सापडलं ना, दाताने नरडे फोडते ना मराठी, दाताने उभ वा उ बाड उ कार्यक्रम लावतील. हा, तू फरशात जरी लपून बसला ना घरात, फरशात फरशा फोडून तुला पाताळातून बाहेर काढते. तोही वंशावळच राज्यात राहणार नाही. राज्यात म्हणतो मी, राज्यात. हा, इतके मराठी डेंजर आहेत की राज्यात त्याची वंशावळ ठेवणार नाहीत, मग तो कोणीही असू दे. त्या भानगडीत त्यांनी त्या स्वप्नात पडू नये आणि ते बघूसुद्धा नाही, काहीच राहणार नाही. खानदानच कायमचं मोठं होऊन जाईल आणि राज्यातलं ते पण.
अ, तुम्ही काही दिवसांपूर्वी राजकीय नेत्यांना म्हणाले होते की आम्हाला अ, हा मुद्दा मांडण्यासाठी एक सहकार्य करावं, म्हणजे हा मुद्दा जर मांडला गेला आरक्षणाचा तर कुठेतरी पदरात अ, काहीतरी मिळू शकतं, काहीतरी पडू शकतं. मात्र वेळेस राजकीय इच्छाशक्ती थोडी कुठेतरी कमकुवत पडल्यासारखं वाटतंय का आता? कारण राजकीय इच्छाशक्ती जेव्हा असते तर बऱ्याचशा गोष्टी या साध्य होऊ शकतात, मात्र जेव्हा तीच नसेल ना बऱ्याचशा गोष्टीही शक्य होत नाहीत.
ह्याच मराठ्याने त्यांना मोठं केलेलं आहे. ते जर कमकुवतपणा दाखवत असले तर कायमचं कमकुवत होतील ते, कायमचे, कायमचं राजकीय करिअर बरबाद, सुपडा साफ सगळा. आता मराठे काय आहेत हे आता दिसणारे मराठे म्हणजे खरंच काय, इतके दिवस नाही दिसलं. आणि आता मराठ्यांची शक्ती या राज्यात किती महत्त्वाची आणि काय झालं होत्याचं नव्हतं काय होऊन बसलं हे पुरं राजकीय जीवनातून उठल्यावर लक्षात येईल राज्यातला मराठा म्हणजे काय. चलो धन्यवाद.
गावबंदीचा निर्णय योग्य वाटतो का?
नाही नाही ते काहीच नाही केलं आणखीन वीस एकवीस आम्ही आम्ही करणार तर दिल खुसाल खुला समोर सांगून आत्तापर्यंत हेच आंदोलन केले.
हम्म. हम्म, हम्म.
मग ते जे निर्णय होईल ते एकदा झाला की झाला, समाजाने स्वीकारला की समाज बसलाच, पण अंमलबजावणी मात्र सगळ्या सोयऱ्याचीच घेणार.